Get the light on it.
Yeah, that thing is cool.
Nobody's gonna believe this.
Uh,
तर ही आहे ऑरफिश, हिला Doomsday fish सुद्धा म्हणते. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर एखादं डिझास्टर आलं तेव्हा तेव्हा हा मासा समुद्राच्या किनाऱ्यावर दिसला म्हणते. म्हणजे याच्या आधी जपानला जेव्हा सुनामी आली होती दोन हजार अकरामध्ये तेव्हासुद्धा हा मासा दिसला होता समुद्रकिनाऱ्यावर. नंतर फिलिपिन्समध्ये अर्थक्वेक आला होता म्हणते, तेव्हासुद्धा हा मासा आढळून आला होता. तर त्याच्यामुळे म्हणतो यावेळेस मेक्सिकोचा नंबर आहे मला वाटते. पण ही मॅक्सिन मेक्सिकोचीच गोष्ट नाही आहे, पूर्ण पृथ्वीवर सगळ्यात खतरनाक संकट येऊ शकते म्हणते, अशी चांगल्या चांगल्या मॅगझिनच्या म्हणण्यानुसार आहे. म्हणजे हा मासा आला म्हणून ही गोष्ट मॅगझिनने सांगितली पृथ्वीविषयी. पृथ्वीवर खूप मोठं संकट येणार आहे, येऊ शकते मित्रांनो. कारण की आता सध्या केरळमध्ये सुद्धा खूप सारे मासे समुद्राच्या काठावर आले होते आणि एका राज्यातली गोष्ट आहे ती गोष्ट काही तर मित्रांनो महाराष्ट्र राज्यातली गोष्ट नाही आहे, ती दुसऱ्या राष्ट्रात राज्यातली गोष्ट आहे. त्या राज्यातली म्हणजे एकाच्या टिनावर मेटोरॉइड पडला होता आणि मेटोरॉइड म्हणजे तुम्हाला माहीत असेल, नसेल तर जाऊन यूट्यूबवर सर्च करू शकता. बाकी मी ते सांगू शकत नाही, ते सांगणं माझं काम नाही. तर मेटोरॉइड आला होता मित्रांनो, त्याच दिवशी माझ्या शेतातला गहू काढला होता आणि मी रोई डुकरापासून प्रोटेक्शन करासाठी शेतात आलो होतो. असं अंग टाकलं, एक घंट्यातनी जवळपास सतरा ते अठरा मेटोरॉइड माझ्या नजरेसमोरून फिरलेत. म्हणजे विचार करा, आपण अजून एवढे ॲडव्हान्स नाही झालो. म्हणजे आपला Hubble telescope, James Webb telescope आणि अजून हमको ढमको टेलिस्कोपसुद्धा कोणत्या कोणत्या ॲस्ट्रॉइडचं डिटेक्शन करू शकत नाही, कारण की आपण आपली पृथ्वीच पूर्णपणे अजून एक्सप्लोअर केली नाही. समुद्र पाच टक्केच अजून म्हणजे पाच टक्केच त्याचा शोध लावला म्हणजे समुद्रातनी काय काय आहे तर बाकी पंच्याण्णव टक्के आपण समुद्र अजून डिस्कवर करू शकलो नाही, तर आपल्या त्याच्यानं काय व्हायल स्पेसच्या गोष्टी. तर सायन्सवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा हेच खतरनाक विचार आहे की आपण आपण को इन्सिडेंटली बनलो. अबे दोन मिनटातनी आपला खतम करणारे परजीवी आहेत, तेच आपले दैवत आहेत आणि तेच आपलं सगळंच आहे. आपण बिग बँकने तयार झालो, पण बिग बँग कोणा घडू. तर मित्रांनो आपण बिग बँगपर्यंत पोहोचलो होतो, कारण हेच आहे की काही लोक इत्तेफाकवर लई विश्वास ठेवतात. म्हणजे आपण मानव हे को इन्सिडेंटली जन्मलो, आपली पृथ्वी को इन्सिडेंटली झाली, आपला सूर्य को इन्सिडेंटली बनला, आपला ब्रह्मांड को इन्सिडेंट को इन्सिडेंटली झालं, आपला बिग बँग को इन्सिडेंटली घडला, या सगळे को इन्सिडेंट. आता हे मासा हा बी को इन्सिडेंट आहे त्याच्यासाठी. म्हणजे विचार करा, ते स्वतः बी त्यांच्यासाठी को इन्सिडेंट आहे का काय, हे बी असं वाटत असेल त्याला. म्हणजे कायच्यातली बी इत्तेफाक. अबे प्रत्येक गो तर प्रत्येक गोष्ट को इन्सिडेंट नसते, को इन्सिडेंट नसते. सबस्क्राईब करा, समजला असेल तर भेटू नेक्स्ट टाईम. पृथ्वीवर संकट हे निश्चित आहे मित्रांनो, कारण की हा मासा जेव्हा जेव्हा आला तेव्हा तेव्हा संकट आलं. सबस्क्राईब करा, भेटू नेक्स्ट.